दोन ठिकाणी झालेल्या रस्ते अपघातात दोघांचा मृत्यू झाल्याची घटना अहमदनगरमधील कल्याण रोड आणि मनमाड रोडवर घडली आहे. नगर शहराजवळ दोन रस्ते अपघात झाले, त्यात दोघांचा मृत्यू झाला. पहिला अपघात नगर कल्याण रोडवर टाकळी खातगाव गावच्या शिवारात पहाटेच्या सुमारास झाला, तर दुसरा अपघात नगर मनमाड रोडवर बोलेगाव फाटा परिसरात सकाळच्या सुमारास घडलाय. कल्याण रोडवर झालेल्या अपघातात निलेश ढोणे हा युवक ठार झालाय. तो पहाटेच्या सुमारास भाळवणीवरून कल्याण रोडने मोटरसायकलवर नगरकडे येत होता. दरम्यान टाकळी खातगाव गावच्या शिवारात हॉटेल साईराज समोर एका भरधाव वेगात चाललेल्या मालट्रकनं त्याच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली आणि त्यात तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ उपचारासाठी नगरच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर दुसरा अपघात नगर मनमाड रोडवर झाला असून नगर मनमाड रोडवरील बोलेगाव फाटा परिसरात हॉटेल चैतन्य समोर सकाळच्या सुमारास झाला. यात एमआयडीसीतील एका कंपनीत काम करणारे किरण कडेकर यांचा मृत्यू झाला. ते कंपनीत मोटरसायकलवरून जात असताना बोलेगाव फाटा येथे एक मालवाहू टेम्पोने त्यांच्या मोटरसायकलला धडक दिली, त्यात ते जखमी झाले. परिसरातील नागरिकांनी त्यांना एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर या दोन्ही घटनांची एमआयडीसी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.